एकोणीसशे एकमध्ये बाजारात आलेल्या ह्या ग्रामोफोन कंपनीच्या म्हणजे his master voice ही एक संगीत कंपनी होती आणि जवळपास सव्वाशे वर्षापूर्वी ह्या तबकड्या बाजारात आल्या होत्या. नवीन पिढीला याची फारशी माहिती नाही, मात्र एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंत सार्वजनिक ठिकाणी या तबकड्यावर साऊंड सिस्टीमद्वारे गीत ऐकवलं जायचं. जव्हार जिल्हा पालघर येथील समता फाउंडेशनच्या फार्म हाऊसवर आजही ह्या तबकड्या सुरक्षित आहे. त्या ठिकाणी समता फाउंडेशनच्या माध्यमातून कार्य करत असताना या.